गुड मॉर्निंग मित्रांनो, बऱ्याच दिवसात आपला हा व्हिडिओ येतोय. तर आता वाजल्यात सकाळच्या नऊ वाजल्यात आणि अथांगची आत्ता स्कूल आहे. तर अथांग काय करतोय आपण बघूयात.
मग मी सांगते पाटील टीचरला, बच्चे धरायला येत नाही, असं पेन्सिल धरायला शिकवा म्हणून.
अथांग पण पूर्ण रेडी आहे. अथांगची स्कूल बॅग, डब्बा, टिफिन सगळं रेडी आहे. आज आम्ही लवकर चाललोय कारण की काल काय झालं होतं पूर्वा खरं सांग, आज कशामुळे लवकर आवरले? काल काय मेसेज आला होता स्कूलमधून त्यांच्या ग्रुपवरती?
टाइमला सोडायचं म्हणून, नाहीतर गेट बंद करतील.
हां हां म्हणजे काय व्हायचं बेसिकली अथांगच्या स्कूलमध्ये हम्म
प्रार्थनेच्या टायमिंग मध्ये मुलं तिथे हजर असले पाहिजेत, म्हणून त्यांनी सांगितलंय की साडे नऊ ला पाच कमी असताना त्यांना तिथे घेऊन या.
हां आणि इथून आमच्या घरापासून जायला दहा मिनिटं लागतात, त्यामुळे आज लवकर झाले बेसिकली रोज. हां काय म्हणतो,
मला पायल मॅडमच्या क्लासमध्ये बसायचंय.
पाटील मॅडमच्या क्लासमध्ये बसायचंय. हम्म बर हां
ओके डन. तू कर असं ते डॅडाला
गुड मॉर्निंग मग सगळ्यांना गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग म्हणा.
Good morning.
तर मित्रांनो अथांगचा मूड कसलाच नाहीये सध्या स्कूलमध्ये जाण्याचा, कारण की त्याची तब्येत ठीक नसल्यामुळं एक चार ते पाच दिवस तो घरीच होता आणि आज अजून चाललाय. आज शुक्रवार आहे. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे शनिवार रविवार परत त्याला स्कूलला सुट्टी असते आणि ही खरंच एक बॅड गोष्ट आहे. पण त्यांच्या मॅडमने सांगितलं की त्याला काही करून आज पाठवा, कारण त्याला आज युनिफॉर्म मिळणार आहे आणि त्याचा मूड कसलाच नाही, कारण ती नेहमी म्हणजे तयारच होत नाही लवकर जायला. एक तर त्याला सवय लागली होती, पण त्यात तब्येत ठीक नसल्यामुळे आता तो परत एकदा त्याला घरीच राहायची आवड निर्माण झाली. पण आता आम्ही आज त्याला पाठवणार आहे. तर मित्रांनो दुसरी एक चांगली गोष्ट म्हणजे तुम्हाला दाखवतो ती म्हणजे हे जे आपलं गोकर्णाचा वेल आहे जो आम्ही ह्या कुंडीत लावलाय मोठ्या, आणि तुम्ही बघू शकता इथे एक चिमणी का कुठला एक पक्षी तो घरटं तयार करतोय, त्यासाठी ही एकदम सेफ जागा आहे. आणि इथं बघू शकता त्यांनी तयारी चालू केलेली आहे. आता इथं नाही आहे पण आसपास इथं कुठं बसलेला असणार आहे तो. आणि आपण ज्या सात जातो दार लावतो त्यास तो येऊन त्याचं काम करतो. तर आता बघू शकता तुम्ही हे आमचं छोटंसं गार्डन आहे आणि हा वेल आहे जो असा वर जाऊन पूर्ण इथपर्यंत सध्या आलाय. आणि काय झालं होतं की इथपर्यंत त्याचे जो पिवळ्या कलरचं पान आहे तिथपर्यंत ते रिअल पान आहेत आणि तिथून खाली हा आर्टिफिशियल वेल आम्ही जोडला आहे त्याला. आणि हे एक रबर प्लांट आहे आणि तिथं अजून बरीच झाड आहेत आणि बुद्धांची स्पीचसाठी मूर्ती पण आहे आणि आमचे काही बोनसाई ट्री सुद्धा आम्ही तिथं ठेवलेले आहेत. आणि ह्या ह्यातली बेसिकली बरीचशी झाडं अशी आहेत जी तुम्ही जास्त केअर न करावं लागणार, म्हणजे दोन तीन दिवस जरी तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष जरी झालं काय कामानिमित्त तरी ते एकदम छान वाढतात. तर अशी ही झाडं आम्ही इथं बाल्कनीमध्ये लावलेली आहेत.
हा म्हणा. हा
मम्माचा ना, चला अथांग आमचा आता स्कूलला चाललाय. बाय बाय करा सगळ्यांनी त्याला अथांगला.
बाय.
तर मित्रांनो आम्ही आता अथांगला सोडायला स्कूलमध्ये चाललो, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. अथांग अथांग ए बाय कर, बाय कर अथांग, बाय कर, बाय.
युनिफॉर्म पण युनिफॉर्म पण घेऊन ये.
बाय.
जावा.
जा हा जा जा.
काल कुठे गेला होता?